खामगावच्या ज्यूबिली मेमोरियल गव्हर्नमेंट जनरल हॉस्पिटलची इमारत बंद जवळपास नव्वद वर्ष पूर्ण झाले आहे त्यावेळी या हॉस्पिटलमध्ये फक्त महिला आणि मुलांवर उपचार केले जात होते नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये पुरुषांवर उपचार केले जात होते खामगावची लोकसंख्या लक्षात घेऊन येथे एकाच इमारतीत सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे यांनी या मागणीची माहिती केली आहे ते म्हणाले की राजवटीत सात मे छत्तीस रोजी या हॉस्पिटलच्या इमारतीची पायाभरती करण्यात आली त्यानंतर एक डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी महाराष्ट्र सरकारने हे हॉस्पिटल ताब्यात घेतले त्यावेळी हॉस्पिटलमध्ये फक्त एकच इमारत होती त्यावेळी अनेक देणगीदारांनी हॉस्पिटलसाठी चांगली रक्कम दान केली होती त्यांची नावे आणि त्यांनी दिलेली रक्कम अजूनही हॉस्पिटलच्या इमारतीच्या आत असलेल्या संगेमरवी दगडावर लिहिलेली आहे सुरुवातीला या हॉस्पिटलमध्ये वीस बेडची व्यवस्था करण्यात आली होती नंतर या हॉस्पिटलमध्ये छप्पन बेडची व्यवस्था करण्यात आली होती आणि सन एकोणीसशे सत्तर साली एकशे एक बेडची व्यवस्था करण्यात आली होती आणि आज या हॉस्पिटलमध्ये तीनशे बेड मंजूर झाले आहेत गरजेनुसार सरकारने वेळोवेळी रुग्णालयाच्या आवारात विविध इमारती बांधल्या कॅज्युएलिटी ओपीडी इमारत महिलांना सादरीकरणासाठी इमारत नवजात शिशु काळजी केंद्र डायलिसिस केंद्र इमारत बांधण्यात आली या सर्व इमारती रुग्णालयांच्या आवारात वेगवेगळ्या ठिकाणी बांधण्यात आल्या सन दोन हजार एकोणीस आणि वीस मध्ये कोविडच्या काळात या रुग्णालयात रुग्णांसाठी ऑक्सिजन सिलेंडरची मोठी कमतरता होती तेव्हाचे देणगीदार उद्योगपती बिपिन गांधी यांनी सुमारे पंचवीस लाख रुपये खर्चाचा ऑक्सिजन गॅस प्लांट केला तो अजूनही रुग्णालयातील रुग्णांसाठी फायदेशीर ठरत आहे या रुग्णालयात रक्तपीडित प्रत्येक गटाचे रक्त सहज उपलब्ध आहे जडालेल्या आणि संसर्गजन्य रुग्णांसाठी स्वतंत्र खोली बांधण्याचा निर्णय वीस डिसेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी रोजी तत्कालीन आमदार मानिकराव गावंडे यांनी नरेंद्र बोबडे यांच्या अध्यक्षतेखाली घेतला यावेळी डॉक्टर निलेश टापरे वैद्यकीय अधीक्षक यांनी दिलेली प्रतिक्रिया सामान्य रुग्णालय खामगाव याची स्थापना म्हणजे ब्रिटिश ग गव्हर्मेंटनी या नवीन मेन बिल्डिंगमध्ये एक सात मे एकोणीसशे च्छ, छत्तीस साली याची कानशिला झाली होती आणि जुबली मेमोरियल हॉस्पिटल म्हणून याचं नाव होतं त्यानंतर एक डिसेंबर छप्पनला महाराष्ट्र शासनाने हा हा दवाखाना ताब्या आपल्या ताब्यात घेतला पहिले जेव्हा दवाखाना सुरू झाला तेव्हा हा वीस खाटांचा होता नंतर मग तो छप्पन खाटांचा झाला मग एकशे एकोणीसशे सत्तर साली एकशे एक खाटांचा झाला मग त्यानंतर मग आता रिसेंटली आ, म, मा मागच्या वर्षी आपलं दवाखान्याचं तीनशे खाटांचा मंजूर जी जीआर आलेला आहे आता साधारणत या नवीन मेन बिल्डिंगचे बिल्डिंगला शंभर वर्षाच्या नव्वद वर्षाच्या वरती झालेली आहे आणि ही बिल्डिंग आता म्हणजे याच्यात ड्रेनेजचे वगैरे प्रॉब्लेम वगैरे आता मोठ्या प्रमाणात आहे कारण जुनं ड्रेनेज झालं आहे जुने आतमध्ये सगळे अंडरग्राऊंड पाईप वगैरे सगळे जुने आहे आणि आता तीनशे खाटांचं झालं आता एका एका एक बेडवर आपण जास्ती लोक ठेवतो तर तीनशे खाटांचं आपलं जी आर निघाला तर इथे एक नवीन बिल्डिंग असणं झाली तर सिंगल बिल्डिंग आता आपल्या इथे मल्टिपल बिल्डिंग्स आहे एक इथे आहे एक मागे आहे ते डायलिसिस युनिट तिकडे आहे म्हणजे असे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहेत तर एक त्यांनी मॅनेज करायला दिकत होते तर एकच बिल्डिंग आणि नवीन बिल्डिंग झाली तर त्याचा नक्कीच रुग्णसेवेत हाऊसकीपिंगमध्ये साफसफाईमध्ये आणि प्रत्येक गोष्टीत त्याचा फायदा होईल ठीक आहे धन्यवाद